दुसरं कर्म आहे ते पार्था आहे मनाचं कर्म. मनुष्य स्वप्नवत होतो आणि या स्वप्नामध्ये तो राजाही होतो, रंकही होतो, अनेक गोष्टी तो उपभोगतो. स्वप्नामध्ये असताना त्याच षडरिपूंचा तो वापर करतो, कोणाला मारतो, कोणाला काही करतो, कोणावर ओरडतो, त्याचा श्वास दीर्घ होतो, हृदयाची गती बिघडते, तो एखादा उत्तम पर्वत चढतो, एखादी सुंदर युवती हे करून त्याचा स्वप्नभंग होतो. या सर्व गोष्टी होतात, पण त्या स्वप्नवत असतात. ह्याच्यामध्ये प्रत्यक्षरित्या कुठलंही इंद्रिय सहभाग घेत नाही, म्हणून त्या कर्माचा दोष त्याला लागत नाही. म्हणजे स्वप्नात एखाद्याने जर खून केला तर त्याची शिक्षा होऊ शकत नाही, कारण ते स्वप्नात केलेलं आहे. ह्याला त्या मनुष्याचा कुठला देहाचा भाग किंवा एखादं कुठलंच इंद्रिय त्याच्यासाठी कामी आलेलं नाहीये. आणि मग मनुष्य जेव्हा जागा होतो तेव्हा त्याला कळतं की अरे मी स्वप्न बघितलेलं आहे, पण ते स्वप्न सुद्धा अगदी खऱ्यासारखं तो उपभोगत असतो किंवा भोगत असतो. आणि अर्जुना, हे लक्षात ठेव की एखाद्या गृहिणीचा, एखाद्या स्त्रीचा अपमान सुद्धा होत नाही. एखाद्या स्त्रीची वासना जर तुम्ही स्वप्नामध्ये त्याची जर प्राप्ती केलीत आणि ती तृप्तीमध्ये त्याचा बदल केलात तर लिंगामध्ये फक्त थोडा क्षणभरासाठी बदल होऊ शकतो, त्या वीर्याचं पतन होऊ शकतो, पण त्यांनी नवीन जीव उत्पन्न होऊ शकत नाही, कारण याच्यामध्ये इंद्रियाचा काहीही दोष नाही. म्हणून माणसाचं मन हे स्थिर असणं गरजेचं आहे. जो मनुष्य स्वप्नवत आयुष्य जगत असतो तो त्या स्वप्नवत आयुष्यांमध्ये स्वतःच्या देहामधल्या षडरिपूंना खत पाणी घालत असतो आणि नंतर जेव्हा तो जागृत अवस्थेत येतो तेव्हाही तो त्याच्यातच अडकतो आणि मग कर्माच्या फळाला तो कारण ठरू शकतो. म्हणून मनाचं जे अदृश्य मनाचं कर्म असं त्यांनी सांगितलं की जे दृश्य नाहीये, अदृश्य आहे, पण मनुष्य जेव्हा जागा होतो तेव्हा सुद्धा त्याच्यातच जास्त अडकतो आणि मग स्वतःच्या हाताने भोग उत्पन्न करून घेतो, म्हणून तो त्याला कारण ठरतो. पण स्वप्नामध्ये केलेली कुठलीच गोष्ट ही कर्माला कारण ठरू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट की बुद्धिमान कर्म, की जो बुद्धीने करत असतो कर्म, की ज्याच्यात त्याचा स्वतःचा हेतू काहीच नसतो, देह त्याचाच असतो, त्याला जाणीव असते की मी अमुक कर्म करतोय, पण त्याला ती जाणीव असताना सुद्धा तो कर्तेपण घेत नाहीत ते कर्म, पण ते कर्म उत्तम आहे का नाही हे निवड करण्याचा अधिकार फक्त माझा आहे, म्हणजे भगवंताचा, परमात्म्याचा आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.